प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याकडून हव्या असतात फक्त या पाच गोष्टी. छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे यशस्वी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी केवळ प्रेमच नाही, तर पत्नीला आनंदी ठेवणे देखील खूपच महत्त्वाचे असते. प्रत्येक पत्नीच्या पतीकडून काही अपेक्षा असतात, ज्या पूर्ण केल्या तर नात्यातील भांडणे कमी होतात आणि बंधही घट्ट होतात. पत्नींना त्यांच्या पतीकडून काय हवे असते, जाणून घेऊया पत्नींच्या गरजांबाबत. छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे आपले कोणतेही नाते मजबूत होऊ शकते आणि जेव्हा पती पत्नीच्या नात्याचा विचार केला जातो तेव्हा ते अधिक महत्त्वाचे मानले जाते. विवाह हे एक पवित्र बंधन आहे, ज्यामध्ये प्रेम, आदर आणि समजुतीच्या पायावर एकत्र आयुष्य घालवण्याचे वचन दिले जाते आणि हे परस्पर समज आणि संयमाने घडते. या नात्यात महिलांना त्यांच्या पतीकडून काही अपेक्षा असतात, ज्या पूर्ण करून कोणताही पती आपल्या पत्नीला आनंदी ठेवू शकतो. स्त्रियांना त्यांच्याकडून काय हवे आहे हे पतींनी समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या गरजा समजून घेऊन त्या पूर्ण करणे खूपच गरजेचे आहे. सुख आणि यशस्वी वैवाहिक जीवन जगण्यासाठी प्रत्येक पतीने काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, ज्या पूर्ण करून कोणताही पती आपल्या पत्नीला चांगल्या प्रकारे समजू शकतो. चला तर मग बघूया कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी. प्रेम आणि सपोर्ट. प्रत्येक स्त्रीला तिच्या पतीकडून प्रेम आणि भावनिक आधाराची अपेक्षा असते. नोकरदार महिला असो व गृहिणी, दोघींनाही त्यांच्या जोडीदाराने प्रत्येक पावलावर साथ द्यावी असे वाटत असते. प्रेम व्यक्त केल्याने त्यांना आनंदही मिळतो आणि ते नात्यातील गाढ बंध अधिक चांगल्या प्रकारे अनुभवू शकतात. या गोष्टींमुळे वैवाहिक जीवनात ताजेपणा टिकून राहतो. 2. काळजी घेणारा नवरा. तुम्ही एखाद्यावर किती प्रेम करता हे दाखवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांची काळजी घेणे. बायकोला घरच्या कामात मदत करणं, तिची मनस्थिती जर वाईट असेल, तिची तब्येत बिघडली असेल किंवा घरची काही समस्या असेल तर तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न करणं, तिचं आवडतं जेवण बनवणं किंवा ऑर्डर करणं आणि तिला ते खायला देणं, ती काय बोलती ते लक्षपूर्वक ऐकणे, तिच्यासाठी वेळ काढणे इत्यादी या सर्व गोष्टी लहान आहेत पण काळजी दाखवण्यासाठी पुरेशा आहेत. या केल्याने स्त्रियांना असे वाटते की आपला नवरा आपली काळजी घेतो.
पूर्ण सन्मान. कोणत्याही नात्याचा पाया हा आदरावर अवलंबून असतो. असे अनेक पती आहेत जे आपल्या पत्नीला योग्य तो सन्मान देत नाहीत. विवाहित नात्यात हे मिळवण्यासाठी बायकांना सर्वाधिक संघर्ष करावा लागतो. पत्नींना असे वाटते की त्यांच्या पतींनी केवळ त्यांच्यावर प्रेमच नाही तर त्यांच्या मतालाही महत्त्व द्यावे, त्यांच्या निर्णयांना पाठिंबा द्यावा, त्यांना समान वागणूक द्यावी आणि त्यांच्या प्रियजनांमध्येही त्यांचा स्वाभिमान दुखावू देऊ नये. जर एखाद्या पतीने या सर्व गोष्टी केल्या तर पत्नींना हे समजू शकते की त्यांचे पती त्यांचा किती आदर करतात. मोकळेपणाने बोलणं. पती पत्नीमध्ये कोणताही संकोच न करता मोकळा संवाद असणे अत्यंत आवश्यक आहे. पत्नीची इच्छा आहे की तिच्या पतीने सर्व काही तिच्याशी शेअर करावे आणि निर्णय न घेता तिचे लक्षपूर्वक ऐकावे. नातेसंबंधात एकमेकांवर सत्य आणि गाढ विश्वास असणे खूपच महत्त्वाचे आहे. पण एखाद्या विशिष्ट व्यक्तीमुळे पत्नीला असुरक्षित वाटत असेल तर पतीने तिच्याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी ही भावना दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून त्यांचा विश्वास थोडाही कमी होऊ नये. मनातलं ओळखणारा नवरा. पती पत्नीच्या नात्यात परस्पर समंजसपणा सर्वात महत्त्वाचा असतो. बहुतेक स्त्रिया आपल्या पतीबद्दल तक्रार करतात की ते त्यांना समजून घेत नाहीत किंवा त्यांना समजून घ्यायचेच नाही. अशा स्थितीत पतीने पत्नीच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या जोडीदाराशी हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.